तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओ कसे कट करायचे, स्प्लिट कसे करायचे हे बघितलं होतं. लॉंग व्हिडिओ असतात आपले, छोटे छोटे क्लिप्स कसे बनवायचे हे मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं. आणि रेकॉर्डिंग म्हणजे आपला आवाज जो आहे तो कसा रेकॉर्ड करायचा आणि कसा आपण लावायचा हे पण मी सांगितलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण व्हिडिओ बघणार आहोत, कशा प्रकारे एडिट करायचा, ॲनिमेशन, टेक्स्ट कसं लावायचं, तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, Kalyani Graphics या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर इथे बघू शकता, इथे मी InShot app जे आहे ते ओपन केलेलं आहे, व्हिडिओमध्ये आलेले आहे आणि इथे तुम्हाला न्यू प्लस दिसत आहे, यावर टच करायचं आहे आणि इथे आपले जिथे कुठे आपल्या व्हिडिओमध्ये यायचं आहे आणि आपल्याला जे कोणतं फोल्डर पाहिजे त्या फोल्डरमधून आपल्याला व्हिडिओ घ्यायचे आहे. तर मी असे माझे जे व्हिडिओ आहे ते मी घेते. बघू शकता तुम्ही इथे अशा पद्धतीने मी जे व्हिडिओ आहे ते घेतलेले आहे. आता इथे बघा, हा जो व्हिडिओ आहे तर याला आपण आपल्याला जर कोणता व्हिडिओ आपला आता हा व्हिडिओ आहे, हा खूप व्हिडिओ आपला असा डिम दिसतोय, तर मग याला काय करायचं आहे, आपल्याला इफेक्ट लावायचा आहे किंवा फिल्टर लावायचा आहे. तर इथे कसं फिल्टरमध्ये यायचं आहे, इथून आपण असे फिल्टर लावू शकतो. आपल्याला कशा पद्धतीचे फिल्टर पाहिजे, ब्लॅक अँड व्हाईट पाहिजे का जास्त व्हाईट पाहिजे, अशा पद्धतीने देऊ शकतो. जर आपल्याला इफेक्ट नको असेल तर इथे आपण ॲडजस्टमेंटवर येऊन आपण ॲडजस्टमेंट जे आहे ते वाढवू शकतो, कॉन्ट्रास्ट जो आहे तसा वाढवू शकतो, म्हणजे याने आपला व्हिडिओ जो आहे छान दिसेल. आता स्मूथनेस म्हणजे आपला व्हिडिओमध्ये जे आपण क्लिअर दिसणार आहे छानपैकी, आपला चेहरा जो आहे तो असा छान होणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे वाढवायचं आहे. जर नको असेल तर इथून डिलीटच्या ऑप्शनने डिलीट करू शकतो, पण मला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने मी ॲडजस्ट आणि फिल्टरचं बटन बघितलं. आता इथे बघू शकता, आता इफेक्ट म्हणजे काय आहे, ते इफेक्ट म्हणजे आपल्याला जायचं आहे आणि आपल्याला ते छान असे इफेक्ट लावून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण हे इफेक्ट लावू शकतो. व्हायब्रेशनचं आहे हे पण इफेक्ट लावू शकतो आपण, कुठलेही इथे इफेक्ट वापरू शकतो. अशा पद्धतीने पण आपण इथे इफेक्ट लावू शकतो. बघू शकता इथे तर आपण हा इफेक्ट लावलेला आहे, कुठलाही इफेक्ट वापरू शकतो. किंवा तुम्हाला इफेक्ट नको असेल तर तुम्ही हे इफेक्ट डिलीट करून तुम्ही इथे ॲनिमेशन पण वापरू शकता. आता इथे बघा ॲनिमेशनचं पण ऑप्शन दिलेलं आहे. आता इथे मी हे ॲनिमेशन लावू शकते किंवा हे ॲनिमेशन, आणि मला हे स्लो पाहिजे असेल तर मी हे वापरू शकते किंवा फास्ट पाहिजे असेल तर मी हे पण असं वापरू शकते. इथे अशा पद्धतीने मला इथे ॲनिमेशन लावायचे आहे. तर कुठल्याही प्रकारचं ॲनिमेशन इफेक्ट वापरू शकते मी इथे. आता इथे बघू शकता PIP म्हणजे काय आहे, तर मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं. आता मला कुठला फोटो वगैरे दाखवायचा असेल तर मी इथे फोटो दाखवू शकते. आता इथे बघू शकता मी एक डेमो म्हणून फोटो घेते. तर आता इथे बघा हा किचनचाच फोटो घेते मी. आता मला इथे हा जो फोटो दाखवायचा आहे, आता एखादा बॉल वगैरे दाखवायचा आहे व्हिडिओमध्ये, तर मी इथे हा फोटो घेऊन इथे छानपैकी असा फोटो हा इथे असा लावू शकते. आणि हा व्हिडिओमध्ये मी जितका लांब केलेला आहे हा फोटो तितकाच दिसणार आहे आणि त्यानंतर मला हा फोटो दिसणार नाही आहे समोर, अशा पद्धतीने. आणि याला छान असं ह्या एडिटमध्ये जाऊन छान अशी बॉर्डर वगैरे देऊ शकतो आपण. इथे ब्लॅक करायचं असेल तर ब्लॅक, व्हाईट करायचं व्हाईट, रेड, कुठल्याही कलरची आपण याला बॉर्डर देऊ शकतो. आता याची ओपॅसिटी अशी कमी पण करू शकतो आपण, इथे कुठल्याही प्रकारे आपण असं देऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे हे लिहायचं आहे. बघू शकता इथे जर आपल्याला क्रॉप करायचं असेल तर इथून क्रॉप वगैरे करू शकतो आपण हा फोटो. अशा पद्धतीने आपल्याला क्रॉप जर करायचा असेल तर अशा पद्धतीने आपण हा फोटो बघितलेला आहे कसा लावायचा PIPमधून. आता इथे बघू शकता पुन्हा बॅक यायचं आहे. आता इथे बघा आपल्याला व्हॅल्यूम कसा द्यायचा आहे, म्हणजे आवाज जो आहे रेकॉर्डिंग केलेला तो द्यायचा आहे आपल्याला. इथे मी आता आवाज देते, माझा जो आवाज दिलेला आहे मी आता इथे बघू शकता एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ म्हणून असा मी व्हिडिओ बाहेर ऑडिओ जो आहे तो बाहेर पण काढू शकते किंवा मी इथे हा डिलीट पण करू शकते. आता इथे मी जो आवाज घेतलेला आहे एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ म्हणून, सॉरी पुन्हा इथे आपण हे असं करूया. आता एक्स्ट्रॅक्ट ऑडिओमध्ये गेले आणि एडिटमध्ये जाते आणि इथे मी फेड आउट इन आउट असं करू शकते. म्हणजे हा स्लो स्लो होणार आहे इकडून अगोदर, नंतर तो वाजणार आहे आणि इकडून आहे तो स्लो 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 होत बंद होणार आहे. अशा पद्धतीने मी हे वापरू शकते. आता इथे बघू शकता आता मला एखादं स्टिकर वगैरे लावायचं आहे, आपण थोडं समोर येऊया. आता इथे मला स्टिकर वगैरे जर लावायचं असेल छानपैकी, आता क्लॅपिंगचं स्टिकर लावायचं आहे कुठलं पण, तर मी इथे असं लावू शकते आणि छान प्रकारे असा जो व्हिडिओ आहे तो एडिट करू शकते. अशा पद्धतीने माझं जे स्टिकर आहे ते दिसणार आहे. याऐवजी तुम्ही स्टिकर दुसरं पण घेऊ शकता. आता मला इथे सबस्क्रायबरचं स्टिकर पाहिजे तर GIFमध्ये जायचं आहे, स्टिकरमध्ये यायचं आहे आणि इथे सबस्क्रायबर बघायचं आहे किंवा तुमचा हॅपी बर्थडे वगैरे असेल तर इथलं हॅपी बर्थडेचं पण दिसणार आहे. बघा थँक्यूचं पण आहे. तुम्हाला इथे सर्च करायचं आहे, इथे किंवा कुठेही सर्च करायचं आहे. आता मी इथे हॅपी बर्थडे म्हणून सर्च करते आणि तिथे मला हॅपी बर्थडेचं जे हे आहे स्टिकर आहे ते मला मिळून जाईल. बघू शकता आता मी इथे सर्च केलेलं आहे, अशा पद्धतीचे मला स्टिकर मिळून जाईल आणि हे मला असं टच करून इथे घ्यायचं आहे किंवा मी हे पण घेऊ शकते. अगोदर जे घेतलं होतं आपण ते डिलीट केलेलं आहे आणि हे घेतलेलं आहे. आता हा जो आहे हॅपी बर्थडेचा जे स्टिकर आहे मी अशा पद्धतीने लावू शकते. बघू शकता आता इथे लावते आणि समोर नेते. आता मी इतकंच वाढवलेलं आहे म्हणून मला ते इतकंच दिसणार आहे, समोर जर वाढवलं तर समोर दिसणार आहे. अशा पद्धतीने आपण हे जे स्टिकर आहे ते लावून घेतलेलं आहे, बघू शकता. आता इथे बघा, आता पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, आता इथे इफेक्टमध्ये येऊन मला आता इथे एक स्टिकर घ्यायचं आहे, म्हणजे सबस्क्रायबरचं बटन घ्यायचं आहे. तर कशा पद्धतीने घेणार आहे मी इथे, आता GIFमध्ये येणार आहे, स्टिकर आहे आणि इथे सर्च करणार आहे सबस्क्राईब म्हणून. सबस्क्राईब म्हणून सर्च केलं का मला छान असे बटन येणार आहे आणि हे जे बटन आहे मी ते घेणार आहे आणि हे बटन जे आहे इथे लावणार आहे. बघू शकता मी इथे अशा पद्धतीने मी लावलेली आहे. आता याला मला काय करायचं आहे, छानपैकी आवाज द्यायचा आहे, इफेक्ट लावायचे आहे. तर इथे अगोदर काय करते मी या बटनवर येते आणि हे बटन काय करत आहे अगोदर बघते. आता समोर हात आलेला आहे, बघू शकता इथे हात आलेला आहे आणि त्यांनी ते वाजवलेलं आहे. आता थोडं मागे घेते मी अशा पद्धतीने. आता बघू शकता इथे अशा पद्धतीने आला तो आणि हात लावलेला आहे. तर मी इथे थांबवते आणि इथून पुन्हा बॅक येते आणि ऑडिओच्या बटन्सवर जाते आणि पुन्हा इफेक्टच्या बटनवर जाते. आता इथे 3 लाईन दिलेलं आहे, इथे जाते आणि इथे बघा बेल म्हणून दिलेलं आहे डेली लाईफमध्ये. तर इथून मला 2 नंबरची बेल घ्यायची आहे आणि ते अशी वाजणार आहे, बघू शकता इथे. तर आता हा जो आवाज आहे हा खूप मोठा आहे म्हणून मी हा जो आवाज आहे हा इतकाच ठेवते. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, जसा तो हात येतो वाजवायला तसा आपल्याला ही बटन लावायची आहे. बघू शकता मी इथे समोर घेते अशा पद्धतीने आणि हा जो बटन आहे अशा पद्धतीने दाखवते.
बघू शकता इथे आता बटन दुसरी आलेली आहे रेड कलरची. तर इथे काय करायचं आहे आपल्याला असं स्टॉप करायचं आहे. म्हणजे इथे बघा आता मी असं थांबवलेलं आहे. आता ही एवढीच ठेवते मी बटन. आता हे इथे येऊन यांनी असं दाबलेलं आहे, तर थोडं असं मागं घ्यायचं आहे, पुन्हा इफेक्टमध्ये यायचं आहे. आता आपल्याला जर इथे बटन्स जर नाव दिसत नसेल, बघू शकता आता इथे भरपूर सारे असे ऑप्शन दिलेले आहे. जर आपल्याला इथे कुठे बटन्स, आता इथे बघा ही बटन्स आहे, तर मला ही बटन घ्यायची आहे. बघू शकता मी इथे मला इथे आवाज करून दाखवते. अशा पद्धतीने पण दिलेलं आहे इथे आणि असं पण दिलेलं आहे. आता हे पण दिलेलं आहे. आता हे नको आहे आपल्याला, तर इथे काय करायचं आहे आपल्याला जर बटन्स वगैरे माहिती नसेल कुठे आहे तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला इथे सर्च बॉक्समध्ये यायचं आहे, BU असं लिहायचं आहे. आता बटन्स म्हणून आलेलं आहे, बघू शकता इथे. आता हा जो बटनचा आवाज आहे तर इथे लावून घ्यायचा आहे. आता इथे बघू शकता कशा पद्धतीने येणार आहे ते. आता यांनी इथे असं दाबलेलं आहे, तर थोडं इकडे घेऊन असं आपल्याला करायचं आहे. बघू शकता इथे असं टच केलं की ते वाजलं पाहिजे, असं वाजलेलं आहे. आणि पुन्हा हा जो बेलचा आवाज आहे बेल 2, याला काय करायचं आहे, डुप्लिकेट करायचं आहे, म्हणजे कॉपी करायचं आहे सॉरी, आणि इथे आपल्याला लावून घ्यायचं आहे. म्हणजे जसं तो बेलवर आवाज येतो दाबतो तसं टच झालं पाहिजे आपला व्हिडिओ म्हणजे आवाज. बघू शकता मी चालू करते, अशा पद्धतीने आपल्याला हा आवाज आला पाहिजे. तर इथे मी बटन्स कशी लावायचे हे पण सांगितलं, इफेक्ट कसे लावायचे हे पण सांगितलेलं आहे. आता इथे बघा आपल्या व्हिडिओला ॲनिमेशन कसं द्यायचं. आता इथे बघा आपण बघितलं होतं इथे ॲनिमेशन कसं द्यायचं, तर मी इथे व्हिडिओमध्ये येते आणि पुन्हा इथे एकदा सांगते ॲनिमेशन अशा पद्धतीने आपण हे ॲनिमेशन लावलेलं आहे. समोर जर व्हिडिओला ॲनिमेशन पाहिजे असेल तर इथे अशा पद्धतीचं आपण ॲनिमेशन लावू शकतो, स्लो फास्ट बघू शकता इथे. तर अशा पद्धतीने आपण ॲनिमेशन लावून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला बोलायचे आहे आणि आपल्याला सॉन्ग पण लावायचं आहे. आता इथे म्युझिकमध्ये जायचं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, कुठलंही सॉन्ग घ्यायचं आहे InShot ॲपमधलं, मी डेमोसाठी घेत आहे. तर आता इथे बघू शकता माझं हे सॉन्ग आहे, मी हे घेते. आता स्टार्टिंगला ते सॉन्ग जे आहे ते कमी आहे म्हणून मी इथे कट करते आणि बाकीचं जे सॉन्ग आहे ते डिलीट करते आणि हे सॉन्ग जे आहे सर्वात अगोदर नेते, अशा पद्धतीने मी नेते. आता इथे बघा हे जे आहे इकडे जर मी ओढलं तर ओढलं जाणार नाही, हे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ओढायचं आहे. आणि इथून तुम्हाला काय करायचं आहे, असं इकडे लावायचं आहे. आता जितका व्हिडिओ आहे तितकं बाकीचं जे आहे ते आपलं स्प्लिटच्या बटनने डिलीट करून टाकायचं आहे. अगोदर स्प्लिट करायचं आहे म्हणजे कट करायचं आहे, नंतर डिलीट करायचं आहे, अशा पद्धतीने लावायचं आहे. आता इथे काय करायचं, असं टच करायचं आहे, एडिटमध्ये यायचं आहे, तुम्हाला कशा पद्धतीने पाहिजे हे स्टार्टिंगला असं करायचं आहे. आता इथे बघा हे झालं आपलं. आता इथे तुम्हाला किती आवाज पाहिजे, कमी पाहिजे, जास्त पाहिजे, इथे तुम्ही तुमच्या चॉईसनुसार करू शकता. इथे 8, 9, 10 असं ठेवायचं आहे. मी अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. इथे काय करायचं आहे आपल्याला जास्त म्युझिकचा पण आवाज नको आणि मोठा पण नको, त्यासाठी काय करायचं आहे, म्युझिकचा आवाज जो आहे तो स्लो ठेवायचा आहे आणि आपला आवाज जे आपण बोलत आहे ते स्पष्ट ऐकायला आलं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला ते लावायचं आहे. आणि रेकॉर्डिंग जर करायची असेल तर इथे यायचं आहे आपला रेकॉर्डिंगवर आणि इथे बघा 1 2 3 4 येणार आहे. असं टच केल्यानंतर मग रेकॉर्डिंग करायचं आहे. तर आता मला इथे नको आहे म्हणून मी हे थांबवते, मला पाहिजे नाही, आणि डिलीटचं ऑप्शन डिलीट करते.
तर अशा पद्धतीने आपल्याला जो व्हिडिओ आहे आपला तयार करायचा आहे. आणि बॅकग्राऊंड कसं असतं, बॅकग्राऊंड म्हणजे काय आहे, तर मी तुम्हाला इथे दोन बोटांनी थोडं समोर आपण व्हिडिओमध्ये बघूया. आता इथे बघा, दोन बोटांनी हा जो व्हिडिओ आहे मी हे केलेला आहे, झूम केलेला आहे, म्हणजे कमी केलेला आहे. आणि मागच्या साईडने आपण इथे कोणत्याही प्रकारचं असं बॅकग्राऊंड लावू शकतो. बघू शकता इथे खूप छान छान असे बॅकग्राऊंड आहे, कुठलंही बॅकग्राऊंड घेऊन आपण लावू शकतो. आपल्याला कशा पद्धतीने पाहिजे ते घेऊ शकतो. भरपूर सारे असे बॅकग्राऊंड दिलेले आहे. तर आता इथे बघू शकता स्पीड म्हणजे काय आहे, तर व्हिडिओ आपला फास्टमध्ये स्लोमध्ये होतो. आणि इथे बघा, इथे मी पुन्हा टेक्स्टमध्ये येणार आहे. टेक्स्टमध्ये आल्यानंतर इथे मी टेक्स्ट लिहिणार आहे. आता माझंच नाव जे आहे ते Kalyani Graphicsच लिहिते मी इथे, सॉरी. तर इथे Kalyani Graphics लिहिल्यानंतर तुम्हाला इथे बघा लोगो वगैरे जर लावायचा असेल अशा पद्धतीने तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे आणि एका साईडने असा लोगो ठेवायचा आहे. पण हा लोगो ठेवल्यानेच फक्त लोगो दिसणार नाही आहे, तर तुम्हाला याची लेंथ पण वाढवायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, हा जो लोगो आहे असा स्टार्टिंगला न्यायचा आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने मी स्टार्टिंगला नेते आणि हा पूर्ण असा जो आहे लोगो माझा वाढवून घेते. अगोदर मला काय करायचं आहे, हा लोगो जो आहे मला जर फक्त लोगो पाहिजे असेल त्याचं नाव दिसण्यासाठी शेवटपर्यंत तर मी हा वाढवू शकते, लास्टमध्ये नेऊ शकते. बघू शकता इथे. आणि मला जर याला की फ्रेम लावायची असेल, इकडे तिकडे हल्ला पाहिजे त्यासाठी जर पाहिजे असेल तर इथे मी तो छान प्रकारे अगोदर की फ्रेम लावून घेणार आहे ना, नंतर तो शेवटपर्यंत माझ्या व्हिडिओमध्ये तो मला दिसणार आहे. तर आता इथे बघू शकता हा जो आहे बॅकग्राऊंड हा मी डिलीट करते आणि इथे हा जो आहे ब्रॉड करून घेते. अगोदर मी माझं नाव जे आहे ते ब्रॉड करून घेते आणि छान पद्धतीने असं तयार करून घेते. पुन्हा इथे येते आणि इथे अशा पद्धतीने जे नाव आहे माझं हे तयार करून घेते आणि याला मी काय करते, ब्लॅक कलर देते आणि छान अशी छोटीशी बॉर्डर देते. बघू शकता इथे आलेली आहे. आता इथे हे जे की फ्रेम लावायची आहे तर मला इथून स्टार्टिंग करायची आहे त्याची, तर त्यासाठी मी काय करते, अगोदर हे मागं येते आणि इथे प्लसचं चिन्ह आहे, तुम्हाला त्रिकोण दिसते, इथे टच करते आणि इथे मी पूर्ण असं समोर येते आणि पुन्हा इथे की फ्रेम लावते. आणि हा जो व्हिडिओ आहे माझा जे टेक्स्ट आहे ते मी असं समोर नेते, असं समोर नेते. बघू शकता इथे अशा पद्धतीने. आता मी जेव्हा हे की फ्रेम मागे घेईल तेव्हा ते नाव पण मागे मागे येणार आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने मी जे नाव आहे ते लावलेलं आहे. आता हे थोडं फास्ट झालेलं आहे. आता हे जे पार्ट असतात याला जोडण्यासाठी आपल्याला इथे ॲनिमेशन लावायचे आहे. अशा पद्धतीचे आपण इथे ॲनिमेशन लावू शकतो. आता इथे बघू शकता इथे भरपूर सारे असे पार्ट असतात आपले व्हिडिओचे. तर आपल्याला कुठेही ॲनिमेशन लावायचं असेल तर आपण इथे ॲनिमेशनवर जाऊन, सॉरी ट्रान्झॅक्शनवर जाऊन आपण इथे ट्रान्झॅक्शन लावू शकतो. इथे बघू शकता अशा पद्धतीचे आपण इथे ट्रान्झॅक्शन लावू शकतो. म्हणजे हा जो व्हिडिओ आहे आपला, जेव्हा आपला दुसरा पार्ट येतो तेव्हा इथे एवढं माहिती पडत नाही. अशा पद्धतीने आपण इथे हे ट्रान्झॅक्शन जे आहे ते लावू शकतो. तर अशा पद्धतीने आपण हा व्हिडिओ बघितलेला आहे. आणि तुम्हाला जर लोगो डिलीट करायचा असेल तर यावर टच करायचं, छोटीशी एक ॲड बघून घ्यायची आहे आणि रिमूव्ह म्हणून करून घ्यायचं आहे. आणि नंतर तो जो लोगो आहे तो निघून जातो आणि एक्सपोर्टच्या बटननं जे आहे ते आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आपला जो लोगो होता तो आपण इथे रिमूव्ह केलेला आहे आणि एक्सपोर्टच्या बटनने असा एक्सपोर्ट करायचा आणि जो व्हिडिओ आहे तो डाउनलोड होऊन जातो. आणि इथे आपल्याला जो सॉन्ग आहे आपला बंद करायचा आहे. तर इथे वरती बघा माईक आहे, त्यावर अशी लाईन लावायची आहे आणि इथे क्लोज केलं की हे बंद होऊन जातं. अशा पद्धतीने आपल्याला हा व्हिडिओ जो आहे तो डाउनलोड करायचा आहे. तर हा व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये येऊन जातो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kalyani Graphics या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांच्या मनापासून धन्यवाद.